जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्रातील सर्व गणपती मंडळांना सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोरच्या वतीने कळवण्यात येत आहे की आपलं मंडळ लहान असो अथवा मोठं, लहान मुलांचे असो की तरुणांचे, कुणाचेही असो, आपण आपल्या मंडळामार्फत आपल्या गणपती बाप्पांचा फोटोसह असेल तर अध्यक्ष व कार्यकर्त्यांचं नाव व फोटोसह नव्याण्णव तेवीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी या नंबरवर सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोरच्या व्हॉट्सॲपवर टायपिंग करून बातम्या, फोटो व व्हिडिओ पाठवावेत. महाराष्ट्रातील त्या सर्वांच्या बातम्या सत्यमुखच्या वतीने मोफत प्रसिद्ध करू. आपल्या सामाजिक आध्यात्मिक बाबीला सहकार्य करू. महाराष्ट्रातील सर्व गणपती मंडळांना सत्यमुख न्यूज ट्वेंटी फोरच्या वतीने शुभेच्छा. आपला सत्यमुख.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.